भिरभिरं आणि आपल्या लहानपणीचे दिवस. म्हणजे आजकालच्या लहान मुलांना Bhirbhir हा शब्दसुद्धा कदाचित माहीत नसेल, कारण ते आता त्याला Windmill वगैरे बोलतात, नाही का? खरंच खूप छान होते आपले ते लहानपणीचे दिवस.
बाबा बघा ना, त्या सोन्याने Bhirbhir बनवलं, मला देत पण नाही खेळायला. बाबा, सोन्यापेक्षा भारी Bhirbhir बनवून द्या ना हो मला.
मला सांगा, Bhirbhir हा शब्द तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा काय आठवलं आत्ता? माझ्या आयुष्यातील पहिलं भिरभिरं हे मला माझ्या आजोबांनी बनवून दिलं होतं आणि त्यानंतर ते कसं बनवायचं हे सुद्धा मला त्यांनीच सांगितलं होतं. आता आजोबासोबत नाही आहेत आणि ते भिरभिरंसुद्धा माझ्याकडे नाही आहे. म्हणजे बघा ना, शेवटी Gele Te Divas आणि राहिल्या त्या फक्त आठवणी. तर आज त्याच आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि त्या बालपणीचे जे काही दिवस होते ते परत एकदा आनंदाने जगण्यासाठी आपण ते लहानपणीचं भिरभिरं आजच्या या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा बनवणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश आणि तुमचं खूप खूप स्वागत करतो नवीन एका नॉस्टॅल्जिक व्लॉगमध्ये. आता भिरभिरं म्हटलं तर नाईन्टीज किडचे दोन प्रकारचे भिरभिरं असायचे. पहिलं म्हणजे कागदाचं भिरभिरं आणि दुसरं म्हणजे शिवरीचं जे काही झाड आहे त्याच्या शेंगाचं भिरभिरं. तर कागदाचं भिरभिरं आपण दुसऱ्या कोणत्या तरी व्लॉगमध्ये बनवूयात, पण आजच्या या व्लॉगमध्ये आपण बनवणार आहोत शिवरीच्या झाडाच्या शेंगाचं भिरभिरं. ही भिरभिरं बनवण्यासाठी आपल्याला लागणारे बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवरीच्या झाडाच्या वाळलेल्या शेंगा, त्यानंतर बाभळीच्या झाडाचे वाळलेले काटे, त्यानंतर शिळीच्या लेंड्या. हो, शिळीच्या लेंड्या आपल्याला लागणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला असं उंच भरारी घेण्यासाठी एक चिपाट. तर मित्रांनो, बाभळीचं झाड शोधण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आपला सुरू झालेला आहे. आणि लहानपणी मला चांगलं आठवतं की आमच्या घरीच असे दोन तीन बांधावरती बाभळीचे झाडं होते, पण आता ते सगळे छाटून टाकलेले आहेत. डेव्हलपमेंट एवढी झाली वस्तीवर की अक्षरशः एकही बाभळीचं झाड वस्तीवर भेटत नाही आहे. तर कुठंतरी आता रानावनात जाऊन, लांब वावरात जाऊन आपल्याला हे झाड बघावं लागेल, कारण त्याचे काटे आपल्याला या ठिकाणी खूप महत्त्वाचे आहेत भिरभिरं बनवण्यासाठी. शिळीच्या लेंड्यांशिवाय भिरभिरं हे बनूच शकत नाही, कारण त्याला मध्ये असं पॅक करावं लागतं. लहानपणी मला चांगलं आठवतं की आमच्या घरी शेळी होती आणि मी तिच्याच लेंड्या वापरायचो, पण आता ती शेळी नाही आहे. शेळी आहे का तुमच्याकडे? आम्हाला बेसिकली लेंड्या हव्यात शेळीच्या. आहेत का तुमच्याकडे?
शेळीच्या लेंड्या तुम्हाला खळीकरची इथं भेटेल, कारण ते खळीकर.
कुठे कुठे? खळेकरच्या इकडे. खळेकर बंधू हे आमच्या वस्तीवरचं एक कुटुंब की जे गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून शेळी पालनाचा व्यवसाय करताय आणि मला खरंच त्यांचा अभिमान वाटतो. मका, ज्वारी किंवा बाजरी त्याचं पीक घेतल्यानंतर जे काही वाळलेला खालचा भाग उरतो त्याला चिपाट बोलतात किंवा गावठी भाषेमध्ये त्याला धसकाट किंवा वैरणसुद्धा बोलतात.
योगायोगाने हे जे काही शिवरीचं झाड आहे ते मला आमच्या घरीच भेटलं, तर त्याच्या ह्या ज्या काही वाळलेल्या शेंगा आहेत त्या आपण घेऊयात. तर मित्रांनो, Bhirbhir बनवण्यासाठी ज्या काही गोष्टी लागतात ते सर्व साहित्य आपलं या ठिकाणी आता तयार आहे. तर मग वाट कसली बघताय, चला लवकर आपण बनवूयात आपलं लहानपणीचं Bhirbhir. लहानपणीची एक गोष्ट मला नक्कीच आठवते, म्हणजे जेव्हा जोरात वारं यायचं किंवा ते भिरभिऱ्याचं जे काही चिपाट आहे ते हातामध्ये घेऊन जेव्हा आम्ही चिंगाट पळायचो ना, मग ते जोरात बिंगायचं आणि ते जोरात बिंगताना बघून चेहऱ्यावरती जे हास्य असायचं त्याची तुलनाच करता येणार नाही खरंच. तर मित्रांनो, तुम्ही पण माझ्यासारखंच लहानपणी असं Bhirbhir बनवलंय का, किंवा त्यासोबतच्या तुमच्या काही आठवणी आहेत का? जर असतील तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी खूप आतुर आहे त्या सर्व वाचण्यासाठी. आणि मी एक नॉस्टॅल्जिक पर्सन आहे, मला अशा गोष्टी एक्सप्लोअर करायला आवडतात. लहानपणीच्या ज्या काही आपल्या आठवणी आहेत त्यांना उजाळा द्यायला मला आवडतं आहे, कारण त्यातून मला समाधान भेटतं आहे. That's it. तर इथून पुढं आपण भरपूर साऱ्या गोष्टी या चॅनलवरती एक्सप्लोअर करणार आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच ही व्हिडिओ बघत असाल तर डेफिनेटली चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि शेवटी काय, Gele Te Divas, राहिल्या त्या फक्त आठवणी.